नमस्कार मित्रांनो, केंद्रप्रमुख भरतीचा मार्ग मोकळा झालेला आहे आणि शासनाने गुरुवारी तशा प्रकारचं एक जी आर प्रसिद्ध केलेला आहे. तर कशी असेल प्रक्रिया, काय आहे पद्धती, परीक्षा पद्धती कोणत्या पद्धतीने असेल, ते सर्व जा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जिल्हा परिषदांच्या शाळांमधील केंद्रप्रमुखांच्या रिक्त पदांपैकी पन्नास टक्के पदे पदोन्नतीने आणि पन्नास टक्के पदे विभागीय मर्यादित परीक्षेद्वारे भरण्याचा निर्णय शालेय शिक्षण विभागाने गुरुवारी घेतला आहे. कार्यपद्धतीनुसार भ पदे भरली जात नसल्याचे दिसल्याने भरतीचे प्रमाण बदलण्यात आले आहे. त्यानुसार आता पन्नास टक्के पदे पदोन्नतीने तर पन्नास टक्के पदे विभागीय मर्यादित स्पर्धा परीक्षेद्वारे भरण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या परीक्षेसाठी अभ्यासक्रमाचे स्वरूपही जाहीर करण्यात आले आहे. पदोन्नतीने नियुक्तीसाठी शिक्षण सेवक कालावधी वगळून अखंड नियमित तीन वर्षे सेवा पूर्ण केलेल्या उमेदवारांकडून सेवा ज्येष्ठता आणि गुणवत्ता या आधारावर निवड होईल. कागदपत्र पडताळणीसाठी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली समिती असेल. पदोन्नतीच्या कोट्यातील पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक पदे असल्यास ती पदे रिक्त होत जातील, तशीच स्पर्धा परीक्षेद्वारे भरण्यात येतील. सर्व पात्रता निकष पूर्ण करणारे उमेदवार झेडपी शाळा क्लस्टरवर आपली दोन हजार पंचवीस परीक्षेसाठी अर्ज करू शकतात. तर अशा पद्धतीने या सूचनेद्वारे आपल्या लक्षात येत आहे की आपल्या सर्व झेडपीच्या शिक्षक मित्रांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे. जे शिक्षक झेडपीत नियुक्त असतील आणि तीन वर्ष सेवेचे पूर्ण केलेले असतील, शिक्षण सेवक कालावधी सोडून, त्या सर्व शिक्षकांना आपल्याला आता एक केंद्रप्रमुख होण्याची संधी मिळणार आहे आणि आपलं प्रमोशन करण्याची एक चांगली संधी उपलब्ध झालेली आहे. तरी माझ्या सर्व झेडपीच्या शिक्षक मित्रांना शुभेच्छा या परीक्षेसाठी आणि परीक्षेची तयारी व अभ्यासक्रम कसा असेल याबद्दलही आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ देत राहू. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन आणि उपयुक्त माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काही आपली प्रतिक्रिया असेल तर कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.